मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
जोड नाही आपल्या नेतृत्वाला, सलाम करते मी आपल्या कर्तृत्वाला.
संयमी, शांत परंतु प्रसंगी कठोर असं नेतृत्व आपण आयुष्यभर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या राज्याचे लाडके व धडाडीचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही आम्हाला नवनवीन योजना देत आहेत.
आपल्यासारख्या लाडक्या मुख्यमंत्र्याची या आज महाराष्ट्राला फार गरज आहे.
लाडक्या बहिणीचा खूप आम्हाला फायदा होतो, त्यातून आम्ही सक्षम झालोय. आपल्या मुख्यमंत्री साहेबांना त्यांच्या वाढदिवसांसाठी खूप खूप शुभेच्छा.
आई मुलाला पुरवू शकते अशा काहीतरी योजना देवाभाऊंनी अंमलात आणल्या आहेत, त्यामुळे देवाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. बालसंगोपन योजनेचा लाभ मिळत आहे आणि त्या लाभापासून आम्हाला खूप मदत होत आहे. धन्यवाद.
आपल्यामुळे मुलींना मोफत शिक्षण मिळत आहे. यामुळे माझे पण उच्च शिक्षणाचे स्वप्न पूर्ण होतील. त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि वाढदिवसाच्या गोड गोड शुभेच्छा.
त्या देवाभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वारकरी संप्रदायाविषयी असणारी त्यांची निष्ठा पाहता त्यांच्या हातून असंच देव देशधर्माचं कार्य सदैव घडत राहो आणि त्यांचा राजकीय प्रवास हा सुखाचा हो.
समस्त कुंभार समाजाच्या वतीने आम्ही त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तरुणांसाठी रोल मॉडेल म्हणजे कोण, तर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब.
बिझनेस स्टार्ट करण्यासाठी त्यांनी आम्हाला प्रबळ पाठबळ दिलं, त्याबद्दल मी आदरणीय फडणवीस साहेबांचे खूप आभार मानतो.
मी माझ्या कुटुंबियातून आणि माझ्या गावाकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
विविध असे क्रांतिकारक निर्णय घेणाऱ्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आपण शतायुष्य व्हा व आदिवासींची सेवा करा हीच विनंती.
माझे लाडके देवेंद्र काका यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माननीय देवेंद्र मामा यांनी आमच्यासारख्या विकलांग लोकांना 1,500 ऐवजी जी 2,500ची मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या महाराष्ट्राला सदैव अग्रेसर व विकसित करण्याचे स्वप्न बघणाऱ्या कर्तव्यदक्ष आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे भाऊ.
हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यही शुभेच्छा आपको देते हैं.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा.